नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्र तसंच अनेक राज्यामध्ये सध्या बेमोसमी पाऊस पडत आहे. दरम्यान काल आणि आज दुपारनंतर नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, लोहशिंगवे इत्यादी परिसरामध्ये मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. अनेक ठिकाणी गारपीट देखील झाली. यामुळे कांदा पिकाचे नुकसान झालेले आहे. तसेच गहू, हरभरा वगैरे इत्यादी पिकाचे देखील नुकसान झालेले आहे. आणि वादळामुळे देखील अनेक ठिकाणी झाडे देखील उन्मळून पडलेली आहे. दरम्यान हा बेमोसमी पाऊस सध्या नाशिक जिल्ह्यातील मनमाड तसेच नांदगाव इत्यादी भागात पडत आहे. दरम्यान लासलगाव, निफाड वगैरे या भागात अजून पाऊस नाही, त्यामुळे द्राक्ष पिकाचे नुकसान सध्या तरी टळलेले आहे. नांदगाव, मालेगाव आणि मनमाडकडील हे सर्व दृश्य आपण NASHIK JANMATवर बघत आहोत. आज दुपारी 3 वाजेनंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. दरम्यान जवळपास 45 मिनिटे ते 1 तासापर्यंत हा पाऊस पडला. दरम्यान आतापर्यंत कुठलीही अपरिचित अशी घटना घडलेली नाही किंवा अशी बातमी आतापर्यंत आलेली नाही. दरम्यान या पिकामुळे कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे. हा पाऊस चाळीसगाव तसेच तळेगाव, हिरापूर या भागात देखील जोरदार पडलेला आहे. आजही पावसाचे सावट संध्याकाळी देखील होते. अनेक ठिकाणी, काही ठिकाणी लहान तर काही ठिकाणी जास्त प्रमाणात, लहान म्हणजे कमी किंवा जास्त प्रमाणात पाऊस सध्या पडत आहे. उद्या देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हा पाऊस निफाड तसेच चांदोली, सायखेडा इत्यादी भागामध्ये जर का पडला तर द्राक्ष पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. त्यामुळे सध्या द्राक्ष बागायतदार धास्तावलेले आहेत. बेमोसमी पाऊस पडत असल्याने शेतकरी वर्गामध्ये पिकांचे नुकसान होऊन पुन्हा शेतकऱ्यांपुढे संकट वाढलेले आहे. भाजीपाला पिकाचे देखील या पावसामुळे नुकसान होणार आहे. तसेच हातातोंडाशी आलेला जो कांदा हे जे पीक आहे, हे पीक देखील खराब होण्याची चिन्ह आहेत. कारण कांद्याच्या कांद्यावर गारपीट किंवा पावसाचे थेंब पडल्याने कांदा पीक सडण्याची भीती निर्माण झालेली आहे. मनमाड शहरातील हे सर्व दृश्य आपण बघत आहोत नाशिक जनमतवर. अनेक भागांमध्ये वारा आणि वादळामुळे लाईट देखील गेली होती, त्यामुळे बराच वेळ लाईट आली नाही. अंधारातच काही जणांना कालची रात्र काढावी लागली. कांद्याची पात पूर्णपणे पडून गेलेली आहे. तसेच कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अगोदरच भाव कमी आणि दुष्काळ, त्यामध्ये पुन्हा बेमोसमी पाऊस पडल्याने नैसर्गिक संकटामुळे पुन्हा दुष्काळाचा मोठ्या प्रमाणात दुष्काळाचे सावट सध्या शेतकरी वर्गावर आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत.